बघा, एका निवडणुकीत उभ्या असलेल्या दोन उमेदवारांपैकी ज्याला चाळीस टक्के मतं मिळाली तो पंचवीस हजार पन्नास मतांनी निवडणूक हारला. तर जिंकलेल्या उमेदवारास एकूण किती मतं मिळाली असा प्रश्न सोडवायचा कसा सर? विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये निवडणुका ह्या सदरावर विविध अंगांनी जे प्रश्न विचारले जातात ते प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायचे असतील तर निवडणुका ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा बघा. निवडणूक हारलेला नेता किंवा उमेदवार, निवडणूक जिंकलेला बघा, निवडणूक एका निवडणुकीत उभ्या असलेल्या दोन उमेदवारांपैकी ज्याला चाळीस टक्के मतं मिळाली तो पंचवीस हजार पन्नास मतांनी हारला. हारलेल्या उमेदवाराला टक्केवारीच्या भाषेत चाळीस टक्के मतं मिळाली सर. याचा अर्थ जो उमेदवार निवडणूक जिंकला त्याला साठ टक्के मतं मिळाली. ओके, मग इथं प्रश्न निर्माण होतो, पर्सेंटेजमध्ये टक्केवारीमध्ये निवडणूक हारलेल्या नेत्याला निवडणूक जिंकलेल्या नेत्यापेक्षा किती टक्के मतदान कमी झालं हो, असा प्रश्न करा. याचा अर्थ या टक्केवारीची वजाबाकी साठ टक्के वजा चाळीस टक्के वीस टक्के मतदान निवडणूक हारलेल्या उमेदवारास कमी झालं किंवा पडलं. ओके, निवडणूक हारलेल्या उमेदवारास वीस टक्के मतदान कमी पडलं. याचा अर्थ हे कमी पडलेलं वीस टक्के, लेकरांनो लक्ष द्या, कमी पडलेलं हे वीस टक्के मतदान म्हणजेच हे कमी पडलेले मत ज्यामुळे तो हारला. या वीस टक्क्यासमोर हे पंचवीस हजार पन्नास कमी पडलेलं मतदान मांडा सर, मांडलं. आता प्रश्न विचारला आम्हाला तर जिंकलेल्या उमेदवारास एकूण किती मतं मिळाली? टक्केवारीच्या भाषेमध्ये जिंकलेल्या उमेदवाराला पडलेली मतं साठ टक्के, वीस टक्के म्हणजे जर का पंचवीस हजार पन्नास, तर असा प्रश्न करा, साठ टक्के मतदान म्हणजे किती मतदान? याचा लेकरांनो त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा.
हे गणित थोडं इकडे घेतो. याचा अर्थ या साठचा गुणाकार पंचवीस हजार पन्नास सोबत आणि वीसचा प्रश्नासोबत. बघा, या शून्याला हे शून्य गायब, हा भाग तीन न जातो आणि तीन गुणीला पंचवीस पन्नास हा गुणाकार करा, उत्तर मिळून जाईल. तीन शून्य शून्य सर, तीना पाची पंधरा, एक इथं देऊन टाका, तीना पाची पंधरा हातचा एक आणि तीन दोन्ही सहा आणि एक सात. हे निवडणूक जिंकलेल्या उमेदवाराला, नेत्याला मिळालेलं एकूण मतदान पंच्याहत्तर हजार एकशे पन्नास. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.